प्रक्रिया राबवा विशेषतः जिथे महाविकास आघाडीची सरशी होऊ शकते असे बूथ असे विधानसभा क्षेत्र असे लोकसभा मत मतदारसंघ अशा ठिकाणी जास्तीत जास्त गोंधळ निर्माण होईल यंत्रणेत आणि मतदार कंटाळतील रांगेतून निघून जातील अशा पद्धतीनं एक स्ट्रॅटेजी राबवली काल अशी शंका वाटावी असं चित्र आम्ही काल पाहिलं मला इथे प्रांतीय किंवा जातीयवाद करायचा जा नाही पण जेथे जेथे शिवसेनेला भरघोस मतदान होऊ शकेल किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतदान होऊ शकेल तेथेच अशा प्रकारे कासवगतीनं यंत्रणा चालवली आणि भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या इतर लोकांना जिथे मतदानाचा टक्का वाढू शकेल तिथे अत्यंत व्यवस्थित वेगात कोणत्याही तक्रारीशिवाय मतदान घडवण्यात आलं ई व्ही एम हॅक करता आले नाहीत आम्ही जागरूक होतो पैसे वाटप आम्ही पकडलं तरी पैसे वाटले ठीक आहे मग काय करायचं मग अशा पद्धतीनं यंत्रणा ढिली करायची लोकांचा छळ करायचा मतदारांचा चार चार तास रांगेत मतदार तुम्ही डिजिटल इंडिया आहे ना हे डिजिटल इंडिया आहे ई एम आहे ना बॅलेट पेपर का ठीक बॅलेट पेपरचं ठीक आहो याचा अर्थ मोदींचं डिजिटल इंडियासुद्धा फेल केलं फेल करण्यात आलं या पद्धतीनं निवडणुका जिंकण्यासाठी शेवटपर्यंत अशा पद्धतीनं प्रयत्न केला असला तरी मतदारांवर कोणताही परिणाम झाला नाही आम्ही शेवटपर्यंत मतदारांना आवाहन केलं की आपण रांग्या रांग सोडू नका शंभर मीटरच्या आत जाऊन मतदानाची तुम्ही यंत्रणेसमोर उभे राहा आणि मतदान करा पहाट झाली तरी चालेल त्याच्यामुळे अनेक ठिकाणी रात्री अकरापर्यंत मतदान करू शकले पण अनेकांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही हे दुर्दैवानं या लोकशाहीमध्ये घडलं आहे नाही ना, ना, हा हा लोकशाहीचा आणि निवडणुकीचा अपमान आहे म्हणून तर आम्ही काल माननीय उद्धव ठाकरे आणि मी त्यांच्यावर स्वतः आदित्य ठाकरेजी आम्ही अनेक ठिकाणी जाऊन आलो पाहून आलो हे चित्र काय आहे ते आणि साधारण महाराष्ट्रातल्या तेराच्या तेरा लोकसभा मतदारसंघात अशा पद्धतीनं यंत्रणा बिघडवण्यात आली राबवण्यात आल्या बिघडवण्यात आली कारण तेराही ठिकाणी भाजपचा आणि त्यांच्या मित्रपक्षांचा पराभव होणार ही खात्री असल्यामुळं हा एक शेवटचा खेळ आणि डाव टाकण्यात आला पण मला खात्री आहे तरीही इंडिया तुझा काय प्रश्न आहे अर्ज नक्की चुनाव आयोग निवडणूक आयोगाला आणि यंत्रणेला हाताशी निवडणूक आयोग जरी स्वतःला स्वतंत्र वगैरे मानत असला तरी निवडणूक आयोगाची यंत्रणा ही सरकारीच असते ती सरकारीच आहे ना त्याच्यामुळे कशाप्रकारे काय करायचं आणि करप्ट करायची यंत्रणा भ्रष्ट करायची यंत्रणा याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष गट हा माहीर आहे अजित पवार माहीर आहेत जे मतदारांना पैसे वाटू शकतात ते यंत्रणाही भ्रष्ट करू शकतात ठाणे आणि सगळ्यात हा हा सुद्धा एक डाव होता अनेक ठिकाणी जिथे ठाणे आणि कल्याणमध्ये जेथे आमच्या मशालीच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता होती अर्थात ते झालं आहे जे झालंय ते तिथे यंत्रणा अत्यंत बिघडवून ठेवण्यात आली म्हणजे एका मतदाराला मतदान करण्यासाठी नऊ ते दहा मिनटं लागतात हे आम्ही प्रथम पाहिलं <coughs> दहा दहा मिनटं मुंबऱ्यातल्या एका मतदारसंघामध्ये एका तासात फक्त एका तासामध्ये अकराच मतदारांनी मतदान टाकलं एका तासात अकरा हे ठरवून आणि मतदान प्रक्रियेवरती हस्तक्षेप करण्याचं काम सातत्यानं भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटाचे लोक करत होते ही त्यांच्या मनामध्ये भीती होती हरण्याची भीती आहे पराभवाची भीती आहे ही आम्ही निवडणूक आयोगाच्या निदर्शनाशी बाब आणली अजिबात संभ्रम निर्माण केला नाही निवडणूक आयोग मतदारांना रोज दहा मेसेज पाठवते ना मतदान करा मतदान करा मग नेत्यांनी मतदारांना मतदान करा असं सांगणं हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न असेल तर तुम्ही ज्यांचं नाव घेत आहे त्यांनी राज्यघटना आचारसंहिता निवडणुकीची पुन्हा एकदा वाचली पाहिजे तर कोणी करू द्या तक्रार मोदी तक्रार करू शकतात आणि अमित शाही तक्रार करू शकता जर ऐन निवडणुकीच्या मुद्द्यावर हे जात धर्म पंथाच्या आधारे राजकारण करू शकता तरी कोणत्याही थरायला जाऊ शकतात पोलीस आयुक्त पुण्याचे त्यांना बडतर्फ केलं पाहिजे ताबडतोब पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी कोणाला मदत केली दोन निष्पाक जीवांचे बळी गेले आणि एक माजोरड्या दारुडा असा तरुण मुलगा जो बिल्डराचा मुलगा आहे तो दारू पिताना दिसतोय बार मध्ये व्हिडिओ आला आज आणि तुम्ही त्याचा रिपोर्ट काय देत आहे हा कोणी केलं हे सगळं भ्रष्ट पोलीस आयुक्त भ्रष्ट पोलीस यंत्रणा आणि एक आमदार आणि तितक्याच भ्रष्ट आमदार पुण्यातल्या जनतेनं आंदोलन केलं पाहिजे पोलिस आयुक्तांच्या समोर जाऊन काय चाललं हे आमदार रवींद्र धंगेकर यासाठी उभे ठाकलेले आहेत मी त्यांचं वाचतोय पाहतोय मी पाहतो काय आम्हीसुद्धा शिवसेना त्याच्यामध्ये सक्रिय होईल दोन तरुण पंचवीस वर्षाचे कपल दाम्पत्य एका मस्तवाल मुलाच्या निष्काळजीपणामुळे श्रीमंतीच्या माजोड्यापणामुळे ते कपल मरण पावलं रस्त्यावर तडफडून आणि पोलिस आयुक्त कोणाला वाचवतायत कोण आहेत पोलीस आयुक्त मला माहीत नाहीत त्यांचं नाव कोण आहेत ते या हे अजित पवार गटाचे आमदार आहेत ते तसेच वागणार माणूस की शून्य लोक आहेत ते आ तुम्ही त्याला पोलीस स्टेशनला पिझ्झा खायला घालताय बर्गर खायला घालताय बाजूला दोन मुर्दे पडलेले आहेत खोटा रिपोर्ट आहे मेडिकल त्याच्या पालकांवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि अशा लोकांवर पुण्या पुणेकरांनी सामाजिक बहिष्कार टाकला पाहिजे अशा आयुक्त या पुण्याला लाभले असतील तर पुण्याला कलंक आहे काय आहे हे का हे काय दोआखे बारा सिनेमा चाललाय का पोलीस आयुक्तांनी किंवा न्यायालयानं दो आखे बारा सिनेमा सुरू केलाय का नवीन पुनर्वसनाचा हा सगळा पैशाचा खेळ आहे मृतांच्या वोणी लोणी का प्रकार पुलिस ने न्यायालय सब जगह लगभग नाइन्टी परसेंट बूथ पर हो गया है मतदान केंद्र पर ही हुआ है इसलिए हुआ है जहां जहां शिवसेना हो या महाविकास आघाड़ी के उम्मीदवारों को अच्छी मताधिक्य मिलने की संभावना थी वहाँ हर जगह पर बहुत ही ढिलाई से यंत्रणा को काम करने दिया एक एक मतदान केंद्र पर एक घंटे में आठ या दस वोट पड़े ये जान बुझ कर किया क्योंकि लोग को लोगों को वहाँ बहुत ही बस हो गया अब तीन तीन घंटा चार चार घंटा धूप में खड़े रहे हाँ कभी मशीनें बंद पड़ती हैं कभी लाइट जाती है ये जानबूझ कर है क्योंकि महाविकास आगाड़ी के पलड़े में ज्यादा होट न गिरे और जहाँ उनके लोग हैं, वहाँ ठीक से चल रहा था सब मुझे मालूम है मैं किसी जात या प्रांत की हिसाब से नाम नहीं लूंगा लेकिन मराठी लोगों को और जो लोग महाविकास आगाड़ी को होट डालना चाहते थे उस एरिया में ये सब गड़बड़ी हो गई है और कर ली है बहुत ही धीमी गति से यंत्रणा चलाई गई और ये सब एक स्ट्रेटेजी थी थैंक यू ये, ये चुनाव आयोग पार्टी के किसी ये चुनाव आयोग जो है ये भारतीय जनता पार्टी और उनके जो अलाइज है उनके गुलाम है उनकी एक्सटेंडेड ब्रांच है तो यंत्रणा उनके हाथ में थी लेकिन हमें परवाह नहीं फिर भी हम जीत रहे भगवान जगन्नाथ मोदी भक्त इस तरह का बयान आदमी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका